शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल रोज रोज नुसते जत्रेचे ब्लॉग टाकते, तर असं आहे आमच्या लासुरणे गावाच्या शेजारी जंक्शन, बुरी, काजड असे सगळे आहेत. तर सगळ्या गावच्या एक एक दिवशी सलग जत्रा येतात. तर रोज आम्ही फिरायला येतो. मुलांना ह्यांना घेऊन आलोय. आता आम्हाला यायला जरा उशीरच झाला, खाऊन पिऊन निवांत आलोय जेणेकरून फिरता येईल. पिया खाऊन आली आहे की नाही?
नाही ना.
पिया खाऊन आली नाही, त्यामुळे लवकर दर्शन घेऊन मुलांना थोडं खेळून वगैरे फिरून निघणार आहे. तर बघा पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. यांचे यांचे स्टॉल लागलेत बघा, अशा खाऊचे याचे स्टॉल लागले. 50 रुपयाच्या वस्तूला बघा गर्दी कसली. गावाकडे हीच मज्जा असते, याच गोष्टींची वाट बघितली जाते. बघ की पिया गर्दी कसली. तर बघा मंदिराकडे आता निघाले. मंदिराकडे आता बाहेरूनच दर्शन घेतोय, काही कारणामुळे लांबूनच दर्शन घेतोय आम्ही.
कपाळी रुतलं ऊन.
साधी सिंपल तुटलेली घालून येते.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर आहे. घ्या तुम्ही सगळ्यांनी इथून लांबूनच दर्शन घ्या. मंगळसूत्र हे विकायला आलेत. मंगळसूत्र लांबून जेवढे चांगले दिसले तेवढे काही इथं आल्यावर रिअलमध्ये चांगले दिसत नाही. आणि मला खूप आवडत असे मंगळसूत्र घालायचे अँटिक पेंडेंटमध्ये, पण जसे हवेत तसे नाही आहेत. तर चला आता पुढे बघू. तर बघा असे स्टॉल लागलेले आहेत. एवढी गर्दी नाही आहे का तर सलग आठवडा झाले जत्रा आहे. मग माणसं कुठं कुठं खरेदी करणार आणि जाणार कुठं कुठं असं झालं. तरी पण आहे बऱ्यापैकी गर्दी नाही का, जेवढी असायला पाहिजे तेवढी नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे. मुलांना तुम्हाला काय खेळायचंय का? चारला घ्यायची का हो असली भावली? बऱ्यापैकी तुटून पडले तर.
दुकानापाशी या. प्रत्येक वस्तूची किंमत फक्त 10 रुपये घातलेली आहे माऊलीनं. घेऊन जा पटा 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 खरेदी करा माऊलीनं. किंमत फक्त 10 रुपये घातलेली आहे. बघा आपल्या.
अंशू कृष्णा चारूला परत जम्पिंग जम्पिंग खेळवते. असं मोठं मोठं आकाशी पाळणं हे आलं. एवढं तर मोठं नाहीये पण आहे बऱ्यापैकी. अशा डॉल वगैरे आले.
अशा प्रकारे इकडल्या गावाकडल्या जत्रा असतात, खूप मजा वाटते. आता उद्या जाणार आहे घरी बारामतीला, तर बारामतीला पण रुईची जत्रा आहे. चारूचे पप्पा म्हणले 2-3 दिवस रुईची जत्रा आहे, तर तिकडे पण आम्ही फिरायला जाणार आहे रुईच्या जत्रेला. 2-3 दिवस मस्त असं एन्जॉय करायचं. काय आहे, जेवणा येऊन येऊन मुलांना पण एन्जॉय करायला लावायचं ना, आपण पण करायचं. कृष्णा.